yo voy आणि उरलेले पन्नास टक्के माहीत आहेत ते वावरत असतात आणि अत्याचारांची शिकार होत असतात आणि त्यांना म्हणतो तुम्ही काळजी घ्यायला काय करणार ते काळजी घ्यायला तुम्ही कस शिकणार आज सार्वजनिक स्वीकारच नाही घरगुती जर तुम्ही पाहिलं तर गर्भाचे परीक्षण म्हणजे स्त्री आहे मुलगा गर्भ सीमावर आक्षेप आहे त्याच्यानंतर मुलीचं वागणं करणं त्याच्यावर इतिहास नियमितच राहतो जर पाहाल तर पॉक्सो अंतर्गत सर पॉक्सो अंतर्गत जेवढे गुन्हेगारीचे खटले दाखल होतात पॉक्सो म्हणजे प्रोटेक्शन ऑफ चाइल्ड अगेन्स्ट सेक्स ऑफ ऑफेन्स अंडर सेक्स ऑफेन्स म्हणजे लहान मुलांच्यावरती जे सेक्स ऑफेन्स होतात ह्याच्यामध्ये जर गुन्हेगार पाहिजे तर ते घरातील जवळचे नातेवाईक असतात पालक असतात परिचित असतात मित्र

म्हणून प्रबोधन केलं पाहिजे कोणाचं महिलाच नाही केलं पाहिजे जागतिक महिला पंचान्न टक्के कॉल हे महिलांचे पंचावन्न टक्के कॉल हे महिलांचे असतात आणि त्यामध्ये नवरा मारतोय बाहेर काढतोय आलाय ऐकत नाही मुलांना असेल तो

तुझ्यापारी नाही कोणी तूच एक भारी तूच एक भारी भरा